कोण आहेत हे? का भटकतात? या गावावरून त्या गावाला भटकणारा हा समाज आयुष्यभर असाच भटकत राहणार का? शिक्षण हे समाज प्रबोधनाचे महत्त्वाचे हत्यार आहे. या गावावरून त्या गावाला दोन वेळच्या पोटासाठी भटकणारा हिंदू कुडमुडी जोशी समाजाला जन्मलेल्या मुलांची नोंदही करता येत नाही. त्यामुळे या समाजाला शिक्षण घेणेही दुर्लभ झाले आहे. आणि कुठं मुक्काम करायचं म्हटलं तर सरकारी कागद आडवा येतो. आपला देश स्वातंत्र्य होऊन एकोणसत्तर वर्ष झाली, मग यांना कधी स्वातंत्र्य मिळणार? छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करणारे, महाराजांना आपले कुलदैवत मानणारे, ज्या गावी युद्ध करायचे आहे त्या गावची माहिती आधीच देणाऱ्या ह्या जोशी समाजाला महाराजांनी जोखमीचा शिलेदार अशी पदवी देऊन सातारा जिल्ह्यामधील वाई तालुक्यातील जोशी विहीर या गावाची वतनदारी दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानात या समाजाला सुविधा असतानाही का हा समाज भटकतोय? महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा समाज पसरलेला आहे. मग भारत व महाराष्ट्र सरकारला वेळच नाही का यांच्याकडे लक्ष द्यायला?
उजळून आलं आबाळ रामाच्या पारी, उजळून आलं आबाळ.